जिल्हा क्रीडा संकुलात 187 दुकानांना मनपा जप्ती पथकाकडून नोटिसा, 5.5 कोटी थकबाकी. धुळे शहरातील जिल्हा क्रीडा संकुल येथील मनपा हद्दीत असलेल्या जिल्हा क्रीडा संकुल येथे 187 दुकानदार मालमत्ता करधारकांकडे 5,08,20,660 रुपये एवढी थकबाकी असून वेळोवेळी मनपा प्रशासनाने मालमत्ता करधारकांना कर भरण्याचे आवाहन केले, परंतु याकडे दुर्लक्ष करीत असल्याने आज थेट मनपा जप्ती पथकाकडून आयुक्त अमिता दगडे पाटील, अतिरिक्त आयुक्त करुणा डहाडे, मालमत्ता कर सहाय्यक आयुक्त स्वालिया मालगावे यांच्या मार्गदर्शनात जप्ती पथक प्रमुख तथा अधीक्षक शिरीष जाधव यांच्या पथकाने या ठिकाणी 187 दुकानांना आज नोटिसा बजावल्या असून येत्या 7 दिवसात याबाबत मालमत्ता कर दुकानदार यांनी थकीत न भरल्यास आपली मालमत्ता जप्त करण्यात येईल, असे आवाहन यामार्फत करण्यात आले. तर थकबाकीदारांकडे 5,08,20,660 रुपये एवढी थकबाकी असून धुळे शहरातील मालमत्ता करधारकांनी देखील आपले मालमत्ता कर भरावा, अन्यथा आपल्याला देखील मालमत्ता जप्तीचा प्रसंग येईल व होणाऱ्या परिणामास आपण स्वतः जबाबदार राहील, असा इशारा मनपा प्रशासनाच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी मनपा जप्ती पथक प्रमुख तथा अधीक्षक शिरीष जाधव, अधीक्षक मधुकर निकुंबे, निरीक्षक पंकज शर्मा, मनोज चौधरी, अनिल शेळके, किशोर बागुल अग्रवाल, लिपिक श्रीकांत चव्हाण, जाकीर बागवान, जयंत पाटील, रवींद्र बडगुजर, शांताराम चौधरी, सुदाम सोनवणे, जितेंद्र गहिवाड, गजानन वाघ, मनीष जरसोदीवाला, सुदर्शन देवरे, रवींद्र पाटील, अनिल वळवी, राजेंद्र गवडी, बशीर मुर्तजा, गोरख सरगर, श्याम चौधरी, जावेद हुसेन, मोहम्मद तय्याब, झिंगा कोळी, शेखर समीर, मुदस्सीर शेख, अभिषेक रोहित भोकरे, स्वप्नील मोरे, अभिषेक सोनार, सचिन पवार, पंकज मोरे, शिपाई वहिद्दीन शेख, रवींद्र भांबरे, शेखर रईस, रवींद्र वराडे, अशोक मंगेडकर आदी अधिकारी कर्मचारी या ठिकाणी पथक उपस्थित होते.
धुळे महानगरपालिका आयुक्त अमिता दगडे पाटील, अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे मॅडम व मालमत्ता कर सहाय्यक आयुक्त स्वालिया मालगावे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे महानगरपालिका मालमत्ता कर विभागाचे जप्ती पथक नेमण्यात आले असून धुळे शहरातील बऱ्याच मालमत्ता धारकांकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी असल्याने त्या अनुषंगाने आज दिनांक 20/12/2024 रोजी जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय येथील 187 दुकानदारांकडे थकबाकी असल्याने ती जवळची थकबाकीची रक्कम 5,08,20,660 रुपये एवढी थकीत रक्कम असल्याने आज त्यांना जप्तीच्या नोटिसा बजावण्यात येत असून उर्वरित पुढील 7 दिवसात जप्ती सील करण्याची कारवाई करण्यात येणार आहे. तरी धुळे शहरातील तमाम मालमत्ता धारकांना कळवण्यात येते की ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी आहे त्यांनी त्वरित महानगरपालिका कार्यालयात येऊन कराचा भरणा करावा व जप्तीची कटू कारवाई टाळावी ही विनंती.